हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की आपल्या हातापायाचा, मानेचा किंवा हाताच्या घोट्यांचा काळपटपणा आपण घरच्या घरी कसं घालवू शकतो. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या घरगुती उपायाला. तर या उपायासाठी आपल्याला जी पहिली गोष्ट लागणार आहे ते म्हणजे कोकोनट ऑइल. तर कोकोनट ऑइल आपल्याला दोन चमचे घ्यायचं आहे. कोकोनट ऑइलमुळं काय होणार आहे, आपल्या चेहऱ्यावर आपल्याला जो आवश्यक ओलावा हवा असतो आपल्या त्वचेला, स्किनला, तो ओलावा पुरवण्याचं काम हे कोकोनट ऑइल करणार आहे. तसेच आपल्या चेहऱ्यावर, आपल्या त्वचेवर जे मृत पेशी असणार आहेत ते देखील निघून जाणार आहेत कोकोनट ऑइलमुळं. तर आपली पहिली जी गोष्ट होती ती आहे कोकोनट ऑइल. दुसरी जी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे हळद. तर हळद तर काळेपणा दूर करण्यासाठी भरपूर फा उपयोगी पडते. तसेच आपल्या चेहऱ्यावर एक चमक हळदीमुळे येणार आहे. तर एवढी हळद आपल्याला लागणार आहे. हळद जास्त नका घेऊ, थोडीशीच घ्या हळद. तिसरी जी मी वस्तू इथं घेणार आहे ते आहे लिंबाचा रस. तर मी असा अर्धा लिंबू कट करून घेतलेला आहे. तर लिंबामध्ये तुम्हाला माहीतच असेल व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे आपला काळेपणा दूर होण्यास भरपूर मदत होणार आहे. तसेच आपल्या स्किनला, आपल्या त्वचेला मॉइश्चराईज ठेवण्याचं कामही हे लिंबाचा रस करणार आहे. तर थोडासा लिंबू असा यात घालून घ्या. तर चौथी जी आपल्याला गोष्ट लागणार आहे ती आहे टोमॅटोचा रस. तर टोमॅटोच्या रसामध्ये लायकोपिन नावाचा एक घटक असतो, जो काय करणार आहे, आपल्या त्वचेत खोलवर जाऊन आपली त्वचा, आपली जी स्किन असणार आहे ती स्वच्छ करण्याचं काम करणार आहे. तसंच आपल्या स्किनला, आपल्या त्वचेला एकसारखा टोन द्यायचं काम हे टोमॅटोचा रस करणार आहे. तर थोड्या प्रमाणात हा टोमॅटोचा रस मिक्स करा आणि हे जे मिश्रण आहे ते एकसारखं मिक्स करून घ्या. असं एकसारखं करून घ्या. याच्यामुळे आपल्या कोपरावरचा, आपल्या मानेवरचा, तसेच गुडघ्यावर जे वर्षानुवर्ष काळेपणा जो आलेला असतो तो दूर होणार आहे. तर हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्या मानेवर, हातापायाच्या काळेपणा जिथं आहे तिथं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित लावून घ्या. हाताच्या कोपऱ्यांवरती देखील तुम्ही लावू शकता.
असं व्यवस्थित हे लावून घ्या आणि लावल्यानंतर एक नऊ ते दहा मिनिटे चांगला मसाज करा. याचा चांगला रिझल्ट येण्यासाठी तुम्हाला हा उपाय आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्की ट्राय करायचा आहे. या उपायामुळे तुमची जी काळी पडलेली त्वचा आहे त्यावरील काळेपणा शंभर टक्के निघून जाणार आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित लावून घ्यावं. नऊ ते दहा मिनिटे चांगला मसाज करून घ्या. त्याच्यानंतर एका ओल्या कापडानं हे स्वच्छ पुसून घ्या. नक्कीच तुम्हाला याचा चांगला रिझल्ट भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला हे आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्की ट्राय करायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे लावून घ्या. दहा मिनिटे झाल्यानंतर स्वच्छ कापडानं हे पुसून घ्या आणि तुम्हाला काय रिझल्ट येईल ते मला नक्की कमेंट करा. आणि असेच छान छान सोपे आणि घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.